नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज वैभव मुट्टे यांचा मेहबूब आणि साईडला होता चिर्लेकरांचा मेहबूब, दोन्ही मेहबूब मैदानामध्ये पळाले आणि प्रेक्षणीय शर्यत झाली, काय सांगाल?
अतिशय मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि मेहबूब म्हणजे चिर्ले गावचा हा माझा सर्वात आवडता बैल.
हा का?
कारण आज त्याच्याबरोबर शर्यत खेळणं म्हणजे मी खेळू का नको, कारण तो सर्वात माझा आवडता बैल म्हणजे मेहबूब.
हा का? दादा, याच्या अगोदर सुद्धा आपली शर्यती झाल्या आहेत, आपण पराभव विजयी झाल्या, पण त्यासोबत शर्यत झाली, गुलाब भेटला चांगला, काय सांगाल?
हा, आनंद तर खूप झाला आहे आम्हाला, आमच्या मित्र परिवाराला. आणि एकदम म्हणजे गाडी आमची व्हॉट्सअपवर जमलेली, एक एक बैल सांगून आमचा बैल लपून होता आणि एकदम मैत्रीपूर्व अशी शर्यत झालेली आहे आमची.
दादा, खूप दिवसापासून गुलाची अपेक्षा करत होतो आणि आज फायनली गुलाल पडला.
हा, मागच्या मैदानात आमचा गुलाल पडलेला आणि तुम्हाला आम्ही आवर्जून सांगतो, शर्यती या नेहमी मैत्रीपूर्वक खेळायच्या असतात. गेल्या मैदानात लाडू जो भडवळचा आमच्या पैऱ्यात पळाला आता, त्याच्यामुळे बरोबर आम्ही शर्यत खेळलेली आणि आता या मैदानात आम्ही एकत्र पळालो. या शर्यती या अशा मैत्रीपूर्वक खेळायच्या असतात.
दादा, मी नेहमी बघतो तुम्ही शर्यती मैत्रीपूर्वक खेळतात, कधी जिंकणार कधी जल्लोष वगैरे नाही, एकदम शांतीमध्ये.
नाही, आमचे मित्र परिवार पण आम्हाला तसेच सांगतात. आम्ही सगळ्यांना सांगून ठेवतो, सगळ्यांशी मैत्रीपूर्वक संबंध ठेवायचे आहेत, आपल्याला हा नाद टिकून ठेवायचे आहेत, आपल्या शर्यती या टिकून ठेवायच्या आहेत.
दादा, आज खूप जास्त गती लावली होती मेहबूबनी.
हा, मेहबूब थोडासा काय झालेलं त्या मागच्या महिन्यात थोडासा आराम भरपूर झालेला बैलाला, त्याच्यामुळे आम्ही आता परवाच्या दिवशी एक पोहणी काढली, त्याला व्यायाम दिला थोडा, त्याच्यामुळे तो असा वाटतोय आता परत आला रुटीनला.
दादा, मी बघायचो घाटावरती गेल्यावर गटपास खेळायचा, नेहमी सेमीला थोडासा मार खायचा. पहिले वेळ जेव्हा मेहबूब घाटावरती गेला तेव्हा गुलाबातच राहायचा नक्की.
आम्ही यावर्षी आवर्जून सांगेन, आमच्या महबूबनी सतत 7 गुलाल केलेत लागोपाठ मैदान, ज्या मैदानात गेला त्या मैदानात 7 लागोपाठ गुलाल केलेत. पण आता काय झालं काय नाही, आमची गाडी नेहमी सेमीला कडेनीच लागली, त्याच्यामुळे थोडा 19-20 गाडी झाली.
हा का? कुठेही नशिबाची साथ लागते.
नशिबाची साथ लागते शेवटी.
दादा, मी मागे बघितला उत्तम शेठ यांचा रैना आणि आपला मेहबूब, ही गाडी सुद्धा चांगली पळाली.
महबूब. हा, भविष्यात भेटेल ही गाडी पुन्हा एकदा पळताना, लवकरच आम्ही नियोजन करू.
दादा, वैभव आपले उत्तम शेठ गवली आणि तुम्ही एक जवळचे मित्र आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत आमचे, घरच्यासारखे संबंध आहेत, पण मध्ये काहीतरी झालेलं आमचं, पण आता आम्ही सगळं व्यवस्थित आहे आमचं.
दादा, मेहबूब थोडीशी अजून माहिती द्या ना आम्हाला.
मेहबूब हा आम्ही इथून घेतलेला, पाषाणमधून, आमचे मित्र आहेत बुवा, त्यांच्याकडनं घेतलेला. घेतला तेव्हा बैलाला नाळीचा आजार झाला, 2 वर्ष बैलाने आजारात काढली आणि त्याच्यानंतर जो पळायला लागला तर त्यांनी पाठीमागे बघून वळलं, बघितलंच नाही कधी, म्हणजे गाडी आज चांगली पळाली.
दादा, मैदानाविषयी काय सांगा? उसाटण्याचं मैदान,
मैदानाचं नियोजन एकदम सुंदर केलेलं. मैदानाविषयी तर उसाटण्याचं मैदान म्हणजे मुंबईमधलं नामांकित मैदान आहे आणि नियोजन पण खूप चांगलं होतं, व्यवस्थित सगळ्या गाड्या खालनं व्यवस्थित सुटत होत्या, त्याच्यामुळे माझ्या मते 150-200च्या वरती शर्ती होतील, 150च्या वरती शर्ती होतील झाल्याच असतील आता.
दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
आज खूप खुश दिसतो मी, काय सांगाल त्याबद्दल?
खुश म्हणजे बैल जेव्हा गुलालात असतो तेव्हा सगळ्यात मित्रमंडळी खुश असतात. जेव्हा बैलाचा गुलाल पडतो तेव्हा म्हणजे बोलणारे पण खूप असतात, पण काय बैल त्याच्या स्वतःच्या पळावर साध्य करून दाखवतो मी काय आहे म्हणून. बैल थोडा आरामावर होता, त्यामुळे आमची चुकी आली का बैलाला जास्त आराम दिला आम्ही, त्यामुळे मागच्या शर्यतीमध्ये आम्हाला हार पत्करायला लागली, नाही तर साहजिक करून तो स्वतःच्या याच्यावर हार पत्करून घेत नाही. एकत्र नीट संयम शांतता एकदम, नंतर आम्ही प्लस कार्यक्रम बरोबर होतो.
हां. दादा, आज आपल्या गाडीत ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आपला पंकज ड्रायव्हर चांदपचा.
कशी गाडी आणली यांनी?
गाडी एकदम तो असल्यावर आम्हाला काय टेन्शनच नसतो. पंकज आपला घरच्यांसारखा आहे एकदम, त्याला कधी पण आवाज दिला मेहबूबची गाडी येतो, स्वतःहून लगेच येतो.
हां.